हा शुक्रवार असा आहे की उत्तम संकल्पनांचा, उत्तम कॉन्सेप्टचा सिनेमा आपल्यासमोर आहे. पण केवळ कॉन्सेप्ट, संकल्पना म्हणजे सिनेमा असतो का? पण दुर्दैवाने असाच सिनेमा आपल्याला बघायला गेल्या काही दिवसात मिळतोय. असाच सिनेमा असतो असं मानण्याची प्रथा रूढ होऊ लागेल की काय अशी भीती मनात आहे. पोस्ट ग्लोबलायझेशन एरामध्ये खरं तर आपण जसं समोरचा असतो, ज्याच्याबरोबर आपण वागतो, बोलतो, चालतो, वावरतो, तसंच एक इम्प्रेशन घेऊन जगू लागतो. आपण स्वतःला तसंच आहोत असं मानू लागतो. असं खरं तर एक जगायचा स्टान्स पवित्र असतो. सिनेमाचंही बहुधा तसंच झालंय, कारण तो त्याला अपवाद असू शकत नाही, कारण जगण्याचं प्रतिबिंब त्यात दिसतं. कारण आजचे दिग्दर्शकच तो सिनेमा करतायत, त्यामुळे तो वेगळा कसा असेल? वेगळ्या पद्धतीच्या विचारांचा सिनेमा होता होता सिनेमाने कोलांटुडी मारल्याचं चित्र आपल्याला या शुक्रवारचे सिनेमा पाहताना दिसतं. एकीकडे कौलं उडालेली दिसतात तर दुसरीकडे निवडुंग टोचायला लागलेला असतो. निवडुंग या नावावरूनच खरं तर सिनेमा कर्त्यांनी आपल्याला कल्पना दिलेली आहे, पण आपल्या मनात या नावाचा एक वेगळा ठसा आहे. निवडुंग म्हटल्यावर मराठी सिनेमा जो काही वर्षांपूर्वी आला होता, काही दशकांपूर्वी, तर तो सिनेमा मनात येतो. तो म्हणजे ग्रेस, शांताबाई शेळके, सुरेश भटांच्या कवितांची झालेली गाणी आणि पंडित हृदयनाथ मंगेशकरांचं असलेलं संगीत, अर्चना जोगळेकर, रवींद्र मंकणी असं असलेलं कॉम्बिनेशन, कमलाकर सारंग, सगळं म्हणजे आपल्याला डोळ्यासमोर जाणवतं. तो निवडुंग मनात येतो. पण आत्ताचा निवडुंग पाहताना नॉर्मल सीट्सलाही काटे आहेत की काय असं वाटू लागतं. हा सिनेमा म्हणजे काटेरी मुकुट आहे. आपल्याला जे काही दिसतं ते पाहून इतकी निराशा येते आणि सिनेमाचा हिरो मात्र सकारात्मक विचार करायला पाहिजे असं बोलत असतो. हाच विरोधाभास आहे. बरं, तो सकारात्मक सगळं बोलत असताना आपल्याला का निराशाजनक वाटतं? आणि ते सगळं इतकं पाठ्यपुस्तकी, खोटं, बेगडी वाटतं की त्याच्या वाट्याला जातानाही आपण पुरते घुसमटलेलो असतो. सुरुवातीलाच निवडुंगाचं कॅक्टस हे नाव का असेल हे आपल्याला जाणवतं आणि त्याचं बोन्साय असं वाटत असताना अख्खाच्या अख्खा निवडुंगाच्या जंगलात आपण अडकलोय असं फिलिंग पदोपदी येत राहतं. पहिल्या सीनला साठ रुपयांमध्ये एस टी जिथे जाते तिथे अखेरच्या स्टॉपला न्या असं केशव म्हणजे भूषण प्रधान सांगतो, तिथेच आपण संपलेलो असतो. साठ रुपयात कुठून कुठे जातो हे मुंबईत काय, महाराष्ट्रात काय, प्रत्येकाला साधारण अंदाज आलेला असतो. त्या साठ रुपयात आराम बसमधून कुठच्या कुठे जाऊ शकेल आणि शेवटचा स्टॉप सगळं भन्नाट आहे. यावर पुढे काय वाढून ठेवले याची हळूहळू कल्पना आलेली असते. पण या सगळ्या खेळात आपल्याला जाणवतं की संगीत क्षेत्रातील अपयशामुळे केशवला त्याच्या लिव्ह इन पार्टनर सारा श्रवणने डंप केलंय. वैफल्यग्रस्त अवस्थेत असलेला केशव जीव द्यायला निघतो. त्यापूर्वी आस्ताद काळशी म्हणजे पम्याशी बोलताना त्याला तो सांगतो, पम्या एक आयडिया देतो, जर मरण कवटाळायचंच असेल तर असं काहीतरी कर की तुझ्या मरणाचा इतरांना लाभ होऊ दे.
दुष्काळी प्रदेशात एका शेतकऱ्याच्या घरी जाऊन जीव दे म्हणजे त्यांना नुकसान भरपाई तरी मिळेल, ही कल्पना त्याला पटते. तो निघतो आणि दुष्काळी प्रदेशात जिथे जातो तिथे त्याला काशीबाई म्हणजे प्राजक्ता दिघे भेटते. हा तिला मदत करतो, मग ती त्याला घरी नेते, मग तिची मुलगी सुगंधा म्हणजे संस्कृती बालगुडे भेटते. त्या सगळ्या गोष्टींमध्ये पुढे काय घडेल याची कल्पना एव्हाना तुम्हाला आली असेल, मग पुढे मी काय सांगायचं. या सगळ्यात एकापेक्षा एक थकवणारी गाणी येतात हो, पण त्या अगोदर भाऊसाहेब नावाचा त्या गावातील सावकार आपल्याला भेटतो. खूप पकवतो, इरिटेट करतो. भाऊशी लाकडं तर त्याची नदीवर लाकडं वगैरे असं बोलणारा तो भाऊ आहे. त्याच्या कॅरेक्टरला असलेल्या ओव्हर ऍक्टिंगच्या बेअरिंगमध्ये बिचारा शेखर फडके पुरता दबून गेलेला दिसतो. कित्येक वेळ एकाच कुर्त्यामध्ये फिरणारा हा सावकार इतका गरीब वाटतो की त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला त्याचीच दया कीव वगैरे येते. त्याच्या फरच्या टोपीचाच आपल्याला इतका त्रास होतो, तीच आपल्याला नजरेलाच निवडुंगापेक्षा जास्त टोचायला लागते. जितकं म्हणजे खरं तर त्याच्या संवादाचा आणि त्याच्या आवाजाच्या पट्टीचा तो ज्या टोनमध्ये बोलतो ना, सहन करण्याच्या पलीकडचं. भूषण प्रधान आणि संस्कृती बालगुडे ही जोडी अगदी आपण पिंजरा मालिकेपासून बघतोय, पण इथलं व्यक्त अव्यक्ताच्या पातळीवरचं प्रेम आणि त्या सगळ्या गोष्टींचा आलेख मांडण्याचा केलेला प्रयत्न तो वेगळा आहे, तो जाणवतोही. पण केवळ भाषिक ग्रामीण बा जाणून कसं चालेल? गोल्डन हेअर स्ट्रिक्स असणारी म्हणजे लिपग्लॉस असणारी गरीब घरातील मुलगी सुगंधा आपल्याला इथे दिसते. ती सपशेल शहरी तर दिसतेच आहे तिच्या हेअरस्टाईल, लुक आणि याच्यावरून. तिच्या बोलण्यातून फक्त ग्रामीण असल्याचा आभास निर्माण केला गेलाय असं जाणवत राहतं. भूषण प्रधानने केशवचं बेरिंग नीटपणे पकडताना त्याचं पात्र ज्या प्रकारे आकार घेतं त्यावेळी आपण मात्र कोलमडलेलो असतो, कारण बिचाऱ्या परिस्थितीने त्याला जेवढे काटे टोचले नसतील तेवढे काटे आपल्यात हळूहळू रुतत जातात. हँडसम असणाऱ्या या हिरोने आता भूमिका निवडताना नीट विचार करणं, गांभीर्याने या सगळ्याकडे पाहणं खूप गरजेचं आहे, कारण फिजिकली फिट असणारे खूप कमी हिरो आपल्याकडे आहेत, त्यातही बऱ्यापैकी काम करू शकेल असे आणखीन कमी. त्यामुळे भूषणने आता या सगळ्या खेळाकडे अत्यंत सिरियसली पाहणं गरजेचं आहे असं प्रकर्षाने वाटतं. अगदी कॉफी आणि बरंच काही सारखा वेगळा सिनेमातही त्याने जितक्या सच्चाईने काम केलंय तेवढंच इथे केलेलं आहे. पण सब मिला के सौ ग्राम असा आपण पानात कुल्फी खिलवणाऱ्या भैयाला जसं सांगतो ना, तसंच इथे ज्या पद्धतीने मांडलंय त्या पद्धतीने तो व्यक्त होतो. अगदी छोटीशी गोष्ट आहे, ज्यावेळी घरी सरपण नाही म्हणून लाकडं तोडून काशीबाई ती घरी घेऊन येते, घरी ती लाकडं उचलून जेव्हा केशव तिला मदत म्हणून तो ते सगळं घेऊन येतो, त्यावेळी ती ज्याला पाणी देते त्यावेळी त्याच्या मागच्या फ्रेममध्ये सरपणाचा खच पडलेला दिसतो. अशा एक ना अनेक त्रुटी आपल्याला यामध्ये जाणवत राहतात. मध्ये मध्ये येणारी गाणी तर अधिकच म्हणजे विरस करतात. म्हणजे अशा पद्धतीचा हा निवडुंग आहे, जितका बघावा तेवढा जास्त टोचत राहतो. का पाहावा? संकल्पना उत्तम आहे. का टाळावा? संकल्पना उत्तम असली तरी त्रुटींची मालिकाच आहे. थोडक्यात काय, चांगल्या संकल्पनेला निवडुंगाचे काटे टोचल्यावर काय फिलिंग येईल हे आपल्याला खुर्चीत बसल्यावर येतं. म्हणून या सिनेमाला मी देतोय दोन स्टार्स.